सध्या गरमी इतकी आहे ना आणि या गरमीचा त्रास इतका होतोय ना की किचनमध्ये जाऊन काम करावंसंच वाटत नाही आणि सगळा स्वयंपाक बनवायचा म्हणलं ना तर नकोच वाटतं. आणि म्हणूनच तुमच्याबरोबर एकदम झटपट तयार होणारी एकदम टेस्टी अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला गोल गोल चकत्यांमध्ये कापून घ्यायचे आहेत. बटाटे जर मोठे असेल तर दोन तुकडे कट करून त्याचे तुम्ही चकत्या करून घेऊ शकता. तर इथे बटाटे हलकेसे बारीक आहे म्हणून मी चकत्या गोल गोल करून घेतलेले आहेत. आता पाण्यामध्ये घालून आपल्याला दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा पूर्ण स्टार्च निघून जाईल. तर पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे. आणि ही भाजी बनवायला सोपी आहे, झटपट बनते आणि एकदम टेस्टी आहे. अशी जर भाजी तुम्ही बनवली ना तर आठवड्यातून दोनदा बनवायची डिमांड तुम्हाला येईल. तर बटाटा धुवून घेतलेला आहे. आता मी गॅसवर ठेवलेली आहे कढई, त्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि फोडणीला आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी कुठलंच वाटण वगैरे घालणार नाही, अगदी आलं लसूण पेस्टसुद्धा घालणार नाही आहे. पण तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही यामध्ये टोमॅटो पेस्ट किंवा थोडंसं वाटण जर तुम्ही बनवून ठेवलेलं असेल तर ते तुम्ही चमचाभर घालू शकता. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे कढीपत्ता आणि अर्धा चमचा हळद. आणि आता आपण ज्या बटाट्याच्या काचऱ्या करून घेतलेल्या आहेत म्हणजे बटाट्याचे चकत्या, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एक 2-3 मिनटं आपल्याला नुसत्या तेलावरती परतवून घ्यायचे आहेत. लगेच आपल्याला यामध्ये लाल तिखट किंवा तिखट मसाला घालायचा नाही आहे, कारण तेलामध्ये तो करपून जाऊ शकतो. तर नंतर आपण यामध्ये तिखट घालणार आहोत. तर सुरुवातीला एक 2-3 मिनटं आपल्याला तेलावरती हा बटाटा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे लाल तिखट आणि धना पावडर. मी फक्त दोनच मसाले यामध्ये वापरले, तर लाल तिखट आणि धना पावडर. आता ते घालून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि ह्या भाजीमध्ये आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे, वाफेवरतीच आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. आणि तसंही आपण इथे बटाट्याच्या चकत्या बनवलेल्या आहेत, काचऱ्या बनवलेल्या आहेत, अगदी पातळ पातळ अशा काचऱ्या ह्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे वाफेवरती अगदी 10 मिनिटांमध्ये त्या आरामात शिजतात. तर यामध्ये मी चवीनुसार घालून घेतलेलं आहे मीठ आणि पुन्हा एकसारखं आपल्याला हलवून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले आणि मीठ सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. तर तुम्ही पाहू शकता बटाट्याची भाजी किती छान दिसत आहे. अजून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. तर इथे मी ठेवलेलं आहे झाकण. 10 मिनटं भाजी ही वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी 5-7 मिनटं शिजवून घेतलेली आहे. झाकण काढून त्यातलं जे पाणी आहे ते त्यामध्ये निथळून घेतलेलं आहे आणि भाजी पुन्हा आपल्याला एकसारखी घ्यायची आहे हलवून, म्हणजे बटाटा कितपत शिजलेला आहे किंवा खाली करपला नाही ना ते आपल्याला पाहायचं आहे. तर एकसारखी बटाट्याची भाजी इथे मी हलवून घेतलेली आहे आणि बटाटा शिजायला अजून थोडासा वेळ आहे, तुम्ही थोडंसं किनारीने दाबून पाहू शकता बटाट्याला. तर आपण पुन्हा झाकण ठेवायचं आहे याच्यावरती आणि एक वाफ काढायची आहे. तर इथे मी ठेवलं होतं झाकण आणि एक वाफ आलेली आहे. आता झाकण काढून पुन्हा एकदा मी भाजी हलवून पाहणार आहे. आणि पहा आपली ही बटाट्याची भाजी पण मस्त शिजलेली आहे, व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण काढून घेऊया. अशी ही बटाट्याची भाजी बनवायला एकदम सोपी आहे, कारण उन्हाळा आहे भरपूर आणि किचनमध्ये जाऊन अजिबात काम करावं असं वाटत नाही.
तर अशी ही तुम्ही झटपट तयार होणारी एकदम टेस्टी भाजी नक्की बनवू शकता. आणि ही भाजी दिसायला इतकी छान दिसते ना की पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. आणि बऱ्याच जणांचं असं असतं की भाजी जर चांगली दिसली ना तरच ती खातात. आणि ही भाजी तर इतकी छान दिसते ना, सगळे आवडीने नक्की खातील. तर तुम्ही सुद्धा ही अशी झटपट आणि एकदम टेस्टी तयार होणारी भाजी नक्की बनवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.